आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवना आधार. आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवना आधार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार.
मातेवरती
किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवना आकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार.
तडपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात,
तळपत्या उन्हात अन रखरखत्या रानात,
राहिलीस तू ग माझ्यासाठी कष्टाच्या घामात.
राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात.
कधी म्हणेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे घास.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. पगले, माँ माँ होती है, आई आई असते दादा. बोले फार परमार्थ कर.
करता आलं नाही, आक्षेप नाही. फार पंढरी आळंदीच्या वाऱ्या करता आल्या नाही, आक्षेप नाही. पण लक्षात ठेवा, घरच्या पांडुरंगाला आणि घरातल्या रुक्मिणीला कधी विसरू नका. घरातला पांडुरंग जन्म देणारा बाप आहे आणि घरातली रखुमाई जन्म देणारी आई आहे. अरे ज्यांनी आपल्या जीवनामध्ये आईची सेवा केली, आई ज्या आईला आज देहदंडाची शिक्षा झाली तरी हरकत नाही, पण ती आपल्या लेकीला भेटल्याशिवाय राहत नाही. पगले मा तो मा होती है, मा मा असते, आई आई असते, जी प्रेमाचा सागर आहे, जी जीवनाला आकार देणारी आहे, आपल्या तानुल्यासाठी वाटेल ते कष्ट उपसणारी आहे.
तुझ्या मूर्तीवाणी हो, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
बालपणी मी खेळ खेळता दिसत होतो काना, अमृताहुनी गोड पाजलास पाना.
अमृताहुनी गोड पाजलास पाना, अमृताहुनी गोड पाजलास पाना.
बालपणी मी खेळ खेळता दिसत होतो काना, अमृताहुनी गोड पाजलास पाना. तुझ्या त्या उपकाराची हो, तुझ्या त्या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
पगले, आईच्या उपकाराचं स्मरण ठेवा, आईच्या उपकाराची जाणीव ठेवा. विसरा सगळ्यांना मायबाप, विसरा सगळ्यांना, पण जन्म देणाऱ्या आईला विसरू नका. आणि आपल्यासाठी घरगड्यापेक्षा जास्त कष्ट उपसणाऱ्या बापाला कधी विसरू नका. या दोन देवतांना प्रसन्न ठेवाल, तुमच्या संसारात कशी कशाचीच कमतरता भासणार नाही. दादा, कथा कीर्तन खूप होतात, भरपूर कथा कीर्तन होतात. माझ्या सद्गुरू आबांचा काळ, येडशीकरांचा काळ, जुन्या काळात एवढी कथा कीर्तन होत नव्हती दादा. गुरुजी, एवढी कथा कीर्तन होत नव्हती पूर्वी. आता प्रमाण वाढलं, कीर्तन भरपूर होतात, कथाही भरपूर होतात. पण मी एक दुःख व्यक्त करतोय आपल्या समोर. गरिबी होती हो माणसांची, खायला अन्न भेटत नव्हतं, अंगभर वस्त्र नव्हती, चांगली कपाट नव्हती, कपाटभर साड्या नव्हत्या, कपाटभर कपडे नव्हते. पण सांगेन, महाराष्ट्रात वृद्धाश्रम नव्हती हो, महाराष्ट्रात वृद्धाश्रम नव्हती. आज घरातला पैसा वाढला, खूप पैसा वाढला, कपडे ठेवायला कपाटात जागा नाही, इतके पैसे आहेत, इतके कपडे आहेत, घरात अन्नधान्य खूप आहे. आमच्या घरात पूर्वी एक नाहीतर दोनच खोल्या होत्या, बाहेरची बैठक आणि स्वयंपाकाची खोली दोनच खोल्या होत्या. घरं मोठी झाली, आर सी सी झाली, चार चार आठ आठ खोल्यांची घरं झाली, पण त्या घरात आई वडिलांना जागा नाही राहिली, त्या घरात आई वडिलांची किंमत नाही राहिली. दुर्दैवी आहोत आपण, कमनशिबी आहोत आपण. आणि ज्या आईने उत्कट प्रेमापोटी कधी आपल्या प्राणांची पर्वा नाही केली, ज्या वडिलांनी कष्ट उपसताना कधी रात्र दिवस याची कधी विचार केला नाही, तुम्ही आज तुमच्या लेकरांसाठी झटताना लाईट रात्रीची असली तरी कधी विचार करत नाही की मी शेतात गेलो, अंधारात गेलो, मला साप चावेल, मला कधी प्राणाचं संकट येईल, विचार करत नाही. का? आपल्या समोरच्या पुढच्या पिढीचं भविष्य दिसतं. तुम्ही जेव्हा लहान होता तेव्हा त्या आईवडिलांनी तुमच्या भविष्याची चिंता केली ना, आणि तुमची चिंता करून रात्रंदिवस झटत राहिले. त्यांच्या या उपकारातून कृतघ्नपणाने कधी उतराई होऊ नका. मायबाप, तुझ्या त्या उपकाराची
तुझ्या त्या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला नाही तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म झाला नाही तुझे उपकार फिटणार नाही. मी त्यावर तो रडतो कशाला, रुपया नाही कधी मोडीला दुधाला, रुपया नाही कधी मोडीला दुधाला.
वा.
नको दिखावा दाखवू जगाला, मोडीला नाही कधी रुपया जगाला. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले देवा, तुनी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले देवा, तुनी नाही पाणी पाजिले, तुनी नाही पाणी पाजिले, तुनी नाही पाणी पाजिले.